Chikhaldara तालुक्यात मोठ्या प्रमाणात आमदार निधीतून विकास कामे सुरू असून या कामात वापरण्यात येणाऱ्या गिट्टी तसेच रेती ही स्थानिक नदी नाल्यातून आणल्या जात असून शासनाचा मोठ्या प्रमाणात महसूल बुडत असल्याची तक्रार अंबाबाटी गट ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच गोपाल बावस्कर यांनी जिल्हाधिकारी अमरावती तसेच चिखलदराचे तहसीलदार माया माने यांच्याकडे केली आहे. चिखलदरा तालुक्यात आमदार, खासदार, जिल्हा परिषद सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत मोठ्या प्रमाणात विकासात्मक कामे चालू आहेत, पण यासाठी लागणारी रेती ही अंदाजपत्रकानुसार आसेगाव पूर्णा व गिट्टी बोराळा किंवा गंगाधरी खदानीतून आणण्याचे स्पष्ट उल्लेख आहे. पण संबंधित ठेकेदार असं न करता रेती व गिट्टी ही स्थानिक नदीतून नाल्यातून माती मिश्रित वापरत आहे. त्यामुळे सदर कामाचा दर्जा घसरत असून शासनाचा लाखो रुपयाचा महसूल सुद्धा बुडत आहे. अशाच प्रकारे अंबापाटी गट ग्रामपंचायतमध्ये येणारा खोंगडा या गावात आमदार निधीतून दहा लाख रुपयाचा रस्ता बनविण्याचे काम चालू असून यासाठी लागणारी माती मिश्रित रेती व गिट्टी संबंधित ठेकेदार स्थानिक नदी नाल्यातून आणत असून रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे होत आहे. याची तक्रार माजी उपसरपंच गोपाल बावस्कर यांनी जिल्हाधिकारी तसेच चिखलदराचे तहसीलदार माया माने यांच्याकडे केली असून संबंधित ठेकेदाराकडून रॉयल्टी वसूल करावी व होणारा गैरप्रकार थांबवावा अशी तक्रार केली आहे.
हा तुमच्या गावामध्ये जो काम चालू आहे कोण आमदार निधीमधून, आमदार फंडमधून, तर याच्यावर मटेरियल जो टाकत आहे रायटीवाला मटेरियल आहे की असंच चोरी चोरीचं मटेरियल आहे?
हां. हां, चोरीचा मटेरियल आहे नदीमधून.
कुठून आणत आहे? हा, मग त्याबद्दल तुम्ही अ, काय तक्रार वगैरे दिली काय?
हा, तक्रार तहसीलदार मॅडमकडे दिलेली आहे.
हा, आपण अ, माजी सर उपसरपंच राहिले आहेत, तुमचं म्हणणं काय आहे याच्यावर?
हो.
हा हा काम तुमच्या काळात अ, प- केला आहे ठरामध्ये?
अं, मी मा हो हो माझ्या कालावधीमध्ये झालेलं आहे पास.
हां हां हां.
आणि जो लोकेशन दिलं होतं मी त्या लोकेशनवर काम नाही केलं यांना आणि ठेकेदारांनाच ते लोकेशन देऊन अं, सचिवकडे लोकेशन देऊन त्यांना ते नवीन रोड खांदून त्याच्यावरच काम करत आहे आणि जुना रोड बाकी रोड शिल्लक पडेल आहे, पण त्या रोडवर रोड काम नाही केलं.
जुना नवीन रोडावर काम केलं आहे, नवीन रोडावर काम नाही केलं असं समोर थोडंसं वाढलं असतं तर गावातला फायदा झाला असता.
हां. हा, गावातला फायदा म्हणजे जागा आहे अजूनही रोड वाढासाठी.
पण त्यांनी नवीनच रोड खो
हा, जे सी बीनं खोदून ते अं, हे केलं त्यांना.
हां, ठीक आहे. मग त्याबद्दल तुम्ही आम्ही तक्रार वगैरे केली आहे काय? कुठं कुठं केली आहे?
हा, तक्रार केलेली आहे तहसीलदार मॅडमकडे.
मग त्याच्या कारवाई झाली की नाही झाली?
कारवाई त्यांना पंचनामा केला आहे.
हां. आणि वाळू जो रेती आहे, वाळू आणत आहे, वाळू कुठची आहे?
हे नदीतली
नदी म्हणजे नदी कोणती नदी?
अं, शहानूर नदी.
शानूर नदी इथून लागली आहे का तुमच्या गावात?
हा, गावापाशीच.
अच्छा अच्छा.
हं.
अजून याच्या पुढ म्हणजे ते तुमच्या कारवाई कारवाई म्हणजे जो तुम्ही तक्रार टाकली आहे त्याच्यावर का कारवाई नाही केली अधिकाऱ्यांना, तर तुमचं म्हणणं काय आहे?
हां हां अं, नाही, कारवाई केलीच पाहिजे त्यांना. पंचनामा करून गेलेले आहेत, त्यांना कारवाई केली त्यांना.
हां हां
पण आम्हाला एक हे रेती पाहिजे नाही, आम्हाला रायल्टीची रेती आणि रायल्टीचीच ते गिट्टी म्हणजे क्रेशर ते बोल्डर ते हे गावामधूनच त्यांना ते क- या म्हणजे बोल्डर आणून काम चालू करून आले ते.
हां हां
तर मटेरियल पडेल आहे आमच्या रोडवर, पण आम्ही मीच काम करू म्हणजे होऊ देणार नाही, कारण की आम्हाला रायल्टीचंही लागेल, रायल्टी बिलं लागेल आणि रायल्टीमध्येच लागेल ते काम आम्हाला.
ठीक. हां हां. आणि काय नाली बांधकाम आहे का अजून?
हा, नालीच आहे सध्या चालू झा व्हायचं आहे ते.
मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.